मोकाट जनावरांच्या प्रश्नावर शिवसेना आक्रमक. सोलापूर शहरातील मोकाट जनावरांमुळे रोज अपघात होत असून अनेक नागरिक जखमी होते. तसेच विविध मंड्यांमध्ये त्यांचा मुक्त संचार असतो. त्यामुळे खेड्यापाड्यातून येणाऱ्या भाजी विक्रेत्यांचा भाजीपालाही मोकाट जनावरे खातात व त्यांचे नुकसान होते. महापालिकेच्या गुरे पकडणाऱ्या यंत्रणेचे व जनावर मालकांचे साटेलोटे असल्यामुळे नागरिकांना व भाजी विक्रेत्यांना हा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे शहर शिवसेनेने आज महेश धाराशिवकर, प्रताप चव्हाण यांच्या नेतृत्वात महापालिकेचे उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांना एका निवेदनाद्वारे इशारा दिलाय. जर सोलापूर शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त तातडीनं झाला नाही तर संबंधित विभागात शिवसेना शेण आणून टाकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. याबाबत मनपा उपायुक्त श्री घोलप यांनी तातडीने कारवाई करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्याला दिल्या असून यावर अंमल न झाल्यास झालेल्या प्रकारास महापालिका जबाबदार असेल असा इशारा महेश धाराशिवकर यांनी दिलाय. याप्रसंगी शहर उपप्रमुख संदीप बेळमकर, रमेश पोकाळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज शिवसेनेच्या वती- वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी, माझे सहकारी शहर प्रमुख महेश धाराशिवकर, संदीप बेळमकर आमच्या सहकार्याने मच्छिंद्र घोलप यांना एक निवेदन दिलेलं आहे. की ते निवेदनाचा विषय असा आहे की जे मोकाट फिरणारे जनावर आहेत, पण ते मोकाट फिरणारे जनावर नसून त्यांचे मालक आहेत. ते मालकांना सवय लागलेली आहे की आपले जनावर रस्त्यावर सोडून द्यायच्या, फक्त दूध पिळण्यासाठी फक्त बोलून घ्यायचं, अशा पद्धतीनं हे या भागातील जनावरांच्या मालकाचं काम आहे. परंतु अतिक्रमण, महापालिका अतिक्रमण हे कुठल्याही जनावराला पकडून नेत नाही. पकडून नेलं तर सुद्धा त्या त्यांच्या लागेबंदी असतात, दोन मिनिटात सोडून देतात. त्यामुळे अनेक लोकांचे ऍक्सिडेंट ह्या मोकाट जनावरांमुळे होत आहे आणि भाजी विक्रेत्यांना याचा प्रचंड त्रास आहे. मी एक आयुक्तांना, उपायुक्तांना एक विषय सांगितला की अनेक जे महापालिका रस्ते आहेत त्या रस्त्यावर जनावर बांधून म्हणजे पूर्ण रस्ताच कॅप्चर केलेला आहे. त्यामुळे ही महापालिकेचे अतिक्रमणचे अधिकारी कुठेही फिरत नाहीत. नवे पेठ असू द्या, चाटी गल्ली असू द्या, सराफकट्टा असू, जे जे महत्वाचे बाजारपेठ आहेत त्या बाजारपेठेमध्ये प्रचंड अतिक्रमण आहे. पण कुठंतरी एखाद्या चांगल्या टॅक्स भरलेल्या दुकानदाराला त्रास करायचं आणि गावगाव करायचं काम केल्यासारखं, पण असं कुठलंही काम ते महापालिका करत नसून आम्ही यांना इशारा दिलेला आहे, लवकरात लवकर हे मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा आणि अतिक्रमण करणाऱ्या लोकांचा बंदोबस्त करा, आणि नाहीतर जनतेला जे टॅक्स भरून जनता फिरती त्यांना मोकळा श्वास येऊ द्या, अन्यथा आम्ही शेणाचा सडा या आयुक्त काढल्याशिवाय टाकल्याशिवाय सोडणार नाही.
पण मोठ्या प्रमाणात कारवाई केली, सुवर्ण लोकांचे तिथं व्यापाऱ्यांचे बोर्ड देखील काढले, मात्र आता कुठं कारवाई होताना दिसत नाही. काय कारण?
महत्वाचं म्हणजे आता महेश धाराशिवकर सराफ बाजाराचे व्यापारी आहेत, त्यांच्यामुळं आम्हाला माहिती कळाली. आम्ही त्यावेळेस आम्ही गेलो तिथं, प्रत्यक्षात अनेक वर्षापासून टॅक्स भरणाऱ्या व्यापाऱ्यांचे बोर्ड काढण्यात आले. जे अतिक्रमण नव्हतं ते ज्या दुकानदाराचे कट्टे आत होते, पायऱ्या आत होते आणि त्यांचा नामफलक सुद्धा नियमाच्या आत असताना सुद्धा या लोकांनी जाऊन फार्स केला, फार्स करून गावगाव केला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. तिथल्या दुकानदाराने त्यांच्या विरोधात कोर्टामध्ये केस घातलेले आहेत, परंतु आता कारवाई बंद झाली. तुम्ही म्हणल्याप्रमाणे ठराविक ठिकाणी करायचं, प्रसिद्धी मिळायचं आणि कारवाई बंद करून द्यायची, ते परत त्यांचे त्यांचे महिन्याला आपल्या पैसे वसूल करायचे आणि जिथं का, का जिथं अतिक्रमण मूळ आहे तिथं जायचंच नाही. त्यामुळे या महापालिका अधिकारी तुमचे स्मार्ट सिटीचे टेंडर असू द्या किंवा अतिक्रमण असू द्या, सगळीकडे अधिकारी भ्रष्टाचाराने हे हात बरबटलेले आहेत. इकडे कुणाचे लक्ष नाही, आयुक्त दुपारशिवाय येत नाहीत, त्यामुळे आयुक्ताचा शहरातील लोकांचा संपर्क होत नाही. त्यामुळे आयुक्तांनी वेळेवर इथं अकरा वाजता येऊन बसावं आणि लोकांचं म्हणणं ऐकावं आणि सोलापूर शहरामध्ये फेरफटका मारून सोलापूरची परिस्थिती हाताळून घ्यावी.
सोलापूर महापालिकेच्या हद्दीत सगळीकडे मोकाट जनावरांनी धुमाकूळ घातलेला आहे. असं म्हणायला खेद वाटतो की सोलापूर म्हणजे एक गोशाळा झाली की काय असं वाटायला लागलंय, परंतु या सगळ्याचा खूप असा व्हायला लागला प्रॉब्लेम की लोकांना येता जाता त्या जनावरांनी धडक दिल्यामुळे अपघात व्हायला लागलेत, काही लोकांचे हातपाय मोडलेत, काही लोक जखमी झालेत. त्याबरोबरच मार्केटमध्ये ज्या महिला भाजी विकायला बसतात त्यांची भाजी देखील ती जनावरं खातात व त्यांचं नुकसान होतं. आणि या सर्व प्रकाराकडे महापालिका डोळे झाकून बसलेली असल्या कारणानं आज शिवसेनेनं या ठिकाणी आयुक्त मच्छिंद्र घोलप यांना निवेदन दिलेलं आहे की या मोकाट जनावरांचा बंदोबस्त जर झाला नाही तर आम्ही संबंधित विभागामध्ये शेण आणून टाकल्याशिवाय राहणार नाही. व या सर्व मागचं गणित जे आहे ते आर्थिक असल्यानं ते लोक जवळपास रोज दहा ते पंधरा हजार घेऊन त्या लोकांची पकडलेली जनावरं गुपचूप कुठेतरी जिथं निर्जन जागा असते त्या ठिकाणी सोडून देतात आणि त्यामुळे नागरिकांना त्रास होतो. परंतु शिवसेना या प्रकरणावर आवाज उठवल्याशिवाय कदापि गप्प बसणार नाही. बनसोडे महाशयाने अतिक्रमण सांगून नोटीस न देता मनमर्जीने पाडलं आणि परत सराफ कट्ट्यात याची त्यांची धाडस झाली नाही, कारण सगळ्याचं नियमात होतं, फक्त त्याची नोकरी जाऊन घर रोडवर येऊ नये म्हणून हा सगळा खटाटोप व्यापाऱ्यांनी थांबवला. आणि हा अधिकारी गुंड घेऊन फिरतो, सोबत बाउन्सर घेऊन फिरतो, ह्याला काय गरज आहे बाउन्सर घेऊन फिरायची, हा देखील सर्वसामान्य नागरिकांचा सवाल आहे.